ए, खायचं तर एकदाच खा रे, कुरकुर कुरकुर वाजवू नको तिथं. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तोंडात हात घालायचं नाही सारखं सारखं.
नमस्कार ताई. नमस्कार दादा. नमस्कार दादा. झालं का चहा वगैरे? ताई जेवण झाले? नाही अजून. जेवण बाकी झालंय, वरण फोडणी द्यायचंय फक्त. खेड्यापाड्याची लोक, खेड्यापाड्याची, खेड्यापाड्याची लोक. दात आहेत ना, दात तुझे दात. हा. गो. भगिनी नमस्कार. लाईक केला आहे तायडे तांबडे बाबा. आलो मी. हो का दादा, आलात का? तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चहा वगैरे झालं का सगळ्यांचं? एक गप की चावतेस का हाताला? अक्षय दादा जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र अक्षय दादा. दादा नको वैभव. हा वैभव बोलत जा. वैभव वैभव ओके वैभव. कशा आहात ताई साहेब? मस्त वैभव, तू कसा आहेस? मी मस्त आहे. झालं का तुझं चहा वगैरे सांग. आकाश अक्षय दादा झालं का तुमचं पण चहा वगैरे? हाय मयुरी. हाय दादा नमस्कार. मी मस्त. कशी आहेस? मस्त दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. वैभव लाईव्हला लाईक डन कर बरं का. वैभव लाईव्हला लाईक डन करा प्लीज. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. मगापासून दोनच आहेत लाईक, तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. वैभव लाईक केलं आहे ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद.
झालं का तुमचं दादा चहा पाणी वगैरे? अरविंद दादा, सॉरी, रणवीर, रणवीर दादा, लाईकला लाईव्हला लाईक, लाईव्हला लाईक डन करा रे दादा नो प्रामाणिकपणे. झोपेल. काय झालंय कमेंटला काय माहिती. हा ताई, झालं चहा, मी मजेत आहे, तुम्ही कशा आहात? मस्त दादा. हाय, नमस्कार दादा. कैलास दादा नमस्कार. तीन नंबर लाईक केला आहे, धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद. झालं का कैलास दादा चहा वगैरे तुमचं? पिल्लू बघा हाय का. म्हटलं हिला झोपेपर्यंत चला एक लाईव्ह होऊ दे. दाखवा. नाही दादा, सारखं सारखं बाळा बाळाला दाखवून दाखवून माझ्या चॅनलला कॉपीराईट आले. तर प्लीज बाळाला दाखवायचं, बाळाला दाखवायला म्हणजे लाईव्हवरती नाहीच घ्यायला सांगितलंय. भाभीजी आप केलं का? हो हो, जेवण झालं का? नाही झालं जेवण? हो, जेवण झालं. हो का कैलास दादा, एवढं लवकर जेवण झालं का तुमचं? हाय, नमस्कार गणेश दादा, झालं का चहा वगैरे तुमचं जेवण? काही जणांचे जेवण होतंय. अमर दादा नमस्कार. अमर दादा काय म्हणताय, तब्येत पाणी, जेवण वगैरे झालं का तुमचं? या जेवण क- जेवायला. हो का, तुमचं पण जेवण चालू आहे का? बापरे. हाय विजय दादा नमस्कार. लवकर जेवण करायला लागला. किती वाजले? आठ वाजले. काय नाही काय नाही, तू शांत बस. आम्ही साडेआठ वाजेपर्यंत असतो, जेवतो. जय भवानी, जय जिजाऊ. सुनील दादा जय भवानी, जय जिजाऊ. हाय.